सणासुदीच्या काळात होणाऱ्या दूध आणि दुग्धजन्य पदार्थांच्या वाढीव पुरवठ्यासंदर्भात राज्याचे अन्न आणि औषध प्रशासन मंत्री Narhari Zirwal यांनी शंका उपस्थित केली आहे. हिंदू किंवा मुसलमान यांच्या मुस्लिम बांधवांच्या सणाला दूध त्याचबरोबर श्रीखंड यांची वाढीव मागणी असते. अतिरिक्त दूध आणि श्रीखंड येतो कुठून असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. तसंच नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचं आवाहन सुद्धा झिरवाळांनी केलेलं आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. सणासुदीच्या काळात दूध आणि दुग्धजन्य पदार्थांना मोठी मागणी असते आणि त्यामुळे वाढीव पुरवठ्यासंदर्भात राज्याचे अन्न आणि औषध प्रशासन मंत्री Narhari Zirwal यांनी शंका उपस्थित केली आहे.
माझ्याजवळ गाई आहे, जर्सी गाय, चार लिटरच्या खाली दूध देत, म्हणजे वर दूध देत नाही, पण विकायला नेलं ना तर मी चार लिटरचे दहा लिटर करून विकतो. अशीच परिस्थिती पूर्ण Maharashtra भर आहे. त्याचं पनीर, त्याचं खवा वगैरे जर धरला तर एवढं दूध येतं कुठून? मुस्लिम कम्युनिटीच्या घरात एक लिटर दूध लागत असेल, पण रमजानच्या काळात चार लिटर दूध लागत असेल, कारण ते शिरकुर्म्याला लय ना भरमसाठ देतात. तरी दूध आपल्याला कमी नाही आलं. हो, आलं कुठून? आदल्या दिवशी आपला श्रीखंड पाडव्याला चार पट लागला असेल, आलं कुठून? ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या आता आपल्याला जोपासल्या पाहिजे किंवा जाणीवपूर्वक आपल्या शरीराला गरज आहे म्हणून त्याची काळजी त्या ठिकाणी घेतली पाहिजे.
Zee चोवीस तास.